प्रतिवर्षीप्रमाणे नवी आळी मजगाव येथे नारळी पौर्णिमेनिमित्त नारळाचे पूजन एवं मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होतेच. शास्त्राप्रमाणे व परंपरेप्रमाणे बंद असणारी पावसाळ्यातील मासेमारी आजच्या दिवशी सागरपूजन करून किंवा नारळ समुद्राला अर्पण करून सुरू होते. त्याचा आनंद प्रत्येक कोळीवाड्यात आपणास पाहता येतो. सर्व ज्येष्ठांकडून नारळाचे पूजन करून सदर मिरवणुकीस प्रारंभ होतो. कोळी मच्छीमार यांचे जीवन सर्वस्वी समुद्रावर, सागरावर अवलंबून असते. त्यामुळे त्याला धन्यवाद देण्यासाठी, आभार मानण्यासाठी आणि शांत राहण्यासाठी बऱ्याच गावात सोन्याचा नारळ ही समुद्राला अर्पण करण्याची परंपरा आहेच. पूर्वपार चालत आलेल्या रीती रिवाज आणि परंपरेप्रमाणे मजगाव नवी आळीचा नारळ हा समुद्राला, सागराला, आईचा झेंडा येथे अर्पण करण्यात येतोच. आजच्याच दिवशी कोळीवाड्यामध्ये नारळ पौर्णिमेनिमित्त नारळ फोडीच्या स्पर्धा किंवा कार्यक्रम किंवा खेळ खेळले जातात. त्यातलाच हा एक भाग. नारळी पौर्णिमेनिमित्त सागरपूजन, समुद्रपूजन करून समुद्रदेवाची अशीच करुणा भाकली जाते एवं पुढील आयुष्यात आम्हावर सर्वांवर कृपा करण्याची विनंती करून आरती घेऊन सदर कार्यक्रमाची सांगता केली जाते.